श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Surekha Narendra. My sweet journey या माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ऐका, कारण मी या व्हिडिओमध्ये कॅन्सरमधून बरी झाल्यानंतरचे माझे अनुभव शेअर करते आहे. हे चॅनल सुरू करण्यामागे माझा उद्देश एकच आहे की मी ही प्रोसेस कशी स्वीकारली, हील केली, तर माझ्या या अनुभवातून इतरांना पण प्रेरणा मिळावी हा एवढाच उद्देश आहे. ज्यांना कंटाळवाणं वाटेल तर त्यांनी हा व्हिडिओ प्लीज स्किप केला तरी चालेल. खरं तर गेल्या 2 महिन्यापासून मी या चॅनलवर एक पण व्हिडिओ टाकला नव्हता. त्याचं कारण असं आहे की मध्यंतरी माझी जरा तब्येत बरी नव्हती आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला बऱ्याच लोकांच्या कमेंट्स, मेसेजेस आले, फोन आले आणि जेव्हा आपण सोशल मीडियावर येतो, Insta, Facebook, YouTube channel असेल, तर जे तुम्ही लोकांना तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगता किंवा तुमचे अनुभव सांगता, तेव्हा ते बघून आणि ऐकून लोक तुम्हाला कमेंट्स करतात, लाईक करतात. जेव्हा कमेंट्स करतात त्या निगेटिव्ह, पॉझिटिव्ह दोन्ही प्रकारच्या असतात. जेव्हा आपण या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर येतो तेव्हा आपण आपली मानसिक तयारीही आपल्याला ठेवावी लागते आणि लोकांच्या कमेंट्स असतील, मेसेजेस असतील, ते आपल्याला खिलाडू वृत्तीने घेता आले पाहिजे, तरच आपण आपली मतं, आपले अनुभव ठामपणे त्यांच्यासमोर व्यक्त होऊ शकतो. तर सांगायचा मुद्दा असा की माझ्या त्या कमेंट्समध्ये किंवा मेसेजेसमध्ये बऱ्याच माझ्या जवळच्या, म्हणजे मला जवळून ओळखणाऱ्या कलीग असतील, मित्रमैत्रिणी असतील, तर त्या मला असं म्हणाल्या की तुझे व्हिडिओ खूप छान आहेत, तुझा तो प्रवास तू खूप छान सांगते आहेस. मागच्या व्हिडिओमध्ये माझा अनुभव सांगताना मला थोडं रडायला आलं. साहजिकच आहे मैत्रिणींनो, एवढ्या मोठ्या प्रोसेसमधून गेलेलो असतो किंवा मी पण त्याच्यातून गेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बघणारे असतील, ऐकणारे असतील, तर तुम्ही माझी फॅमिलीच आहात. तर तुमच्या समोर अनुभव व्यक्त होताना माझ्या थोड्या इमोशनल होणं अगदी नॅचरल आहे. त्यात मला काही म्हणजे आपण काय असं ठरवून केलेलं नसतं ना, ते जेव्हा आपण व्यक्त होतो ते ओघाने आलेलं असतं.
तरी पण त्या मैत्रिणींना असं म्हणणं होतं की त्या ओळखीच्यांचा संबंध होतं की आम्ही तुला अगदी जवळून ओळखतो, आधीपासून तुझ्या लाईफमध्ये तू जे स्ट्रगल केलंस ते आम्ही अगदी जवळून बघितलं आहे. त्या स्ट्रगलला ना तू कधी त्याचा बाऊ केला, जे चॅलेंजेसने आले तुला ते तू पॉझिटिव्हली घेतलेस आणि त्याच्यातून तू सही सलामत बाहेर पडलीस. आणि आपण या प्रवासात आम्ही तुला जेव्हा केव्हाही फोन केला, जेव्हा तू फोनवर बोलायचीस, तुझ्या आवाजात इतका पॉझिटिव्ह प्रतिसाद असायचा की ते ऐकून आम्ही इमोशनल होऊन आम्हाला त्रास व्हायचा की अरे ही कसं सोसत असेल हे दुःख आणि तरी इतकी आनंदी कशी. तर तू या प्रोसेसमध्ये कोणत्या हिलिंग मॉडॅलिटी शिकली, त्या स्वतः कशा वापरल्या हे ऐकायला आम्हाला जास्त आवडेल. आणि मी ज्या हिलिंग मॉडॅलिटी शिकली त्या काय फक्त आजारावरच काम करणाऱ्या नाही मैत्रिणींनो, त्या प्रत्येक स्त्रीला तिचा आत्मविश्वास, दुःख, शारीरिक मानसिक त्रास या सगळ्यातून मदत करायला त्या उपयोगी पडतील. मी नेहमी व्हिडिओच्या सुरुवातीला श्री स्वामी समर्थ म्हणते, म्हणजे माझं ते श्रद्धास्थान आहे. मी जेव्हा कॅन्सरच्या जर्नीत होते, म्हणजे अगदी लहानपणापासूनच मला या मार्गात आले तेव्हापासूनच ती शक्ती कायम माझ्या बरोबर होती. पण जोपर्यंत आपल्याला आई वडील असतात तेव्हा आपण इतर गोष्टींकडे जितकं लक्ष जात नाही, पण आई गेल्यानंतर जास्तच मला स्वामींचा लळा लागला असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. इतकी मी स्वामीमय झाले आणि त्याची प्रचिती पण पावली ते देतायत मला आणि मला त्यांनी योग्य मार्गदर्शन केलं आणि मी पुन्हा पुनर्जन्म घेऊन उभी राहिली त्या ताकदीने. म्हणून मी ठरवलं की याच्या आधी पण कधी रडगाणं गायलं नाही, सहानुभूती मिळवली नाही, लाचारी पत्करली नाही आणि दुःख पण कधी कवटाळलं नाही. म्हणून मी ठरवले की याच्या पुढचे जे व्हिडिओ असतील ते इन्स्पिरेशन मिळेल तुम्हाला, मोटिवेट व्हाल तुम्ही. 10 मिनिटाच्या व्हिडिओतून एखादी तरी गोष्ट मला तुम्हाला त्याच्यातून नक्की तुम्ही स्वतःशी रिलेट करू शकाल अशी देता आली तर माझा हा प्रयत्न यशस्वी होईल असं मला वाटतं. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद माझा व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ.